संरक्षण मंत्रालयाच्या मार्गदर्शनानुसार रक्षा संपदा विभागाने कंटोन्मेंट बोर्डांना सीमांकन व हद्द कमी करण्याबाबत नागरिक क्षेत्राची छाटणी करण्याकामी देशातील पाचही विभागांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत संरक्षण सचिवाच्या अध्यक्षतेखाली 25 जून रोजी झालेल्या बैठकीचा निर्णय नुकताच जाहीर करण्यात आला आहे. त्या निर्णयानुसार देवळाली कंटोन्मेंटसह दक्षिण विभागातले 16 कंटोन्मेंट बोर्ड त्यांच्या लगतच्या राज्य नगरपालिकांमध्ये किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये विलिनीकरणासाठी विस्तृत मार्गदर्शक तत्त्वे जाहीर करण्यात आली. याबाबतचे पत्र कंटोन्मेंट बोर्डांना प्राप्त झाले. संरक्षण मंत्रालयाचे सचिव यांच्या अध्यक्षतेखाली 25 रोजी दिल्ली येथे बैठक घेण्यात आली. यामध्ये संरक्षण वसाहतीच्या अखत्यारीतील दक्षिण विभागातील येणाऱ्या अहमदनगर, अजमेर, औरंगाबाद, बबीना, बेलगाव, कन्नूर, देवळाली, कामठी, खडकी, मोरार, नासिराबाद, पुणे, सागर, सिकंदराबाद या सर्व 16 कंटोन्मेंट बोर्डामधील मुख्य कार्यकारी अधिकारी यांना लगतच्या नगरपालिका अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याची सूचना देण्यात आली आहे. सध्या कंटोन्मेंट बोर्डालगत असलेली लष्करी हद्द सोडून असलेल्या सर्व जागा या राज्य सरकारकडे मोफत हस्तांतरित करण्यात येणार असल्याचे नमूद केले आहे. ही सर्व मालमत्ता व दायित्व नगरपालिकेकडे हस्तांतरित करण्याबरोबर अबकारी क्षेत्रामध्ये भाडेपट्ट्याने दिलेल्या जुन्या अनुदानित मालमत्ता व संबंधित स्थानिक स्वराज्य संस्था अथवा नगरपालिकांकडे हस्तांतरित करण्याचे प्रस्तावित करण्याचे सूचित करण्यात आले. याबाबत स्थानिक सदस्य परिषदेच्या अथॉरिटी अध्यक्षांशी सल्लामसलत करून शंका व निरीक्षण स्पष्ट करण्याचे आदेश देण्यात आले. त्यानंतर तसे शुद्धीपत्रक प्रसारित करण्याचे सूचित करण्यात आले आहे. त्यामुळे देवळाली कंटोन्मेंटचे लवकरच लगतच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये विलिनीकरण होणार असल्याचे जवळपास निश्चित झाले. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच आमच्या बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.